अभी जो एस सी, एस टी, O B C को आरक्षण मिलता है वो बंद करके ये लोग पूरा का पूरा आरक्षण मुसलमानों को देना चाहते हैं. आज सुबह उन्होंने कहा है, ये इस देश के हर दलित, पिछड़े, आदिवासी के लिए खतरे की घंटी है. इसलिए आपको इंडी गठबंधन के इरादों से सावधान रहना है.
ऐकलं का पंतप्रधान काय म्हणाले? ना यावर उद्धव ठाकरे बोलले, ना जरांगे पाटील, ना ओबीसी समाजाचे नेते, ना काँग्रेसचे नेते. असं का झालं असेल? कर्नाटकात तर काँग्रेस राजवटीने मुस्लिमांना ओबीसी दाखवून त्यांना ओबीसी आरक्षणातून आरक्षण देण्याची चाल खेळली. ती अर्थातच न्यायालयात टिकली नाही. पण खरंच असं झालं तर? धर्माच्या आधारे आरक्षण देता येणार नाही असं खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं आणि घटनेत तसं म्हटलंही आहे. मग काँग्रेसच्या मागच्या दारातून मुस्लिमांना आरक्षण देण्याचा घाट घालत असताना उद्धव ठाकरेंसारखे नेते का गप्प आहेत? जरांगे पाटील या मुद्द्यावरती आपलं मत का नाही व्यक्त करत? ओबीसी समाजाच्या नेत्यांना याचं गांभीर्य का समजलं नाही? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर आवासून उभे राहिलेत आणि वेळीच याचं समाधान शोधलं नाही तर हा मुद्दा भविष्यात देशाच्या एकात्मतेला, सामाजिक सलोख्याला सुरुंग लावल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी दिलीप. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण इथे बोलणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा. पंतप्रधानांनी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर देशाचं लक्ष वेधून घेतलंय. तुष्टीकरणाच्या राजकारणात काँग्रेस पक्ष अगदी अतिरेक्यांचंही महिमा मंडन करतंय. कुठे नेऊन ठेवलं हे राजकारण, असाच प्रश्न आता उभा राहतोय. पंतप्रधानांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यावर ना जरांगे पाटील काही बोलतायत आणि ना हिंदुत्वाचा टेंभा मिरवणारे उद्धव ठाकरे. समजा काँग्रेसच्या कट कारस्थानानुसार मुस्लिमांना सरसकट ओबीसींचा दर्जा दिला गेला तर काय होईल? या विषयावरती कोणीही चर्चा करायला तयार नाही. याकडे ना माध्यमांचं लक्ष गेलंय ना राजकीय नेत्यांचं. कर्नाटकात काँग्रेसने जो घाट घातलाय त्याबद्दल आम्ही एक व्हिडिओ केलाय. मुस्लिमांच्या आरक्षणाच्या मुद्द्याचा उगम कर्नाटकातून का होतो हे समजावून सांगणारा व्हिडिओ, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. हा व्हिडिओ नक्की पहा. मराठा आरक्षणाला छेद देण्यासाठी काँग्रेसने मोठी खेळी केली आहे. हा ओबीसी समाजासाठी धोक्याचा इशारा आहे. कर्नाटकात काँग्रेसने जे केलं तेच देशभरात राबवण्याचा घाट घातलाय. त्यामुळे केवळ बाबासाहेबांच्या राज्यघटनेचाच अपमान होणार नाही तर देशाच्या सामाजिक रचनेला जोरदार धक्का लागून देशाचं भवितव्य अंधारात जाण्याची दाट शक्यता आहे. धर्मावर आधारित आरक्षण देता येणार नाही असं घटनेत स्पष्टपणे लिहिलंय. पण मुस्लिमांना सामाजिकदृष्ट्या मागास दाखवून त्यांना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्याचा घातलेला घाट हा धोकादायक आहे.
घटनेनं आरक्षणाच्या प्रमाणात सर्वाधिक आरक्षण हे ओबीसींना दिलंय, कारण मंडल आयोगाने देशातल्या तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आणि समुदायांना ओबीसीचा दर्जा दिला आणि त्यांची लोकसंख्या देशाच्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात बावन्न टक्के असल्याचा निर्वाळा दिला. आता लोकसंख्या पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असल्यामुळे ओबीसींना जास्त आरक्षण मिळणं हे योग्य होतं. त्यानुसार मंडल आयोगानं सरकारी नोकऱ्यांमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण आणि सर्व सरकारी, वैज्ञानिक, तांत्रिक आणि व्यावसायिक संस्थांमध्ये प्रवेश देण्याची शिफारस केली होती. ओबीसींमधल्या तीन हजारांपेक्षा जास्त जातींमध्ये मुस्लिमांच्या एकाही जातीचा किंवा मुस्लिम समाजाचा समावेश केला नव्हता, कारण धर्माच्या आधारावर आरक्षण देता येतच नाही असं घटनेत लिहिलंय. पण केवळ तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी आणि वोट बँकेला वाहून घेतलेल्या काँग्रेसनं मंडल आयोग किंवा बाबासाहेबांच्या राज्यघटनेला हरताळ फासण्याचा कट रचलाय. महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ठोस पावलं उचलली. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न देता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा ठराव महाराष्ट्राच्या विधिमंडळानं एकमतानं मंजूर केला. हा ठराव न्यायालयाच्या चौकटीत बसावा यासाठी इम्पिरिकल डेटाही गोळा केला आणि त्याची लाखभर कागदपत्र आणि पुरावे सर्वोच्च न्यायालयात दाखल केले आहेत. मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली आहेत आणि त्यांना लवकरच आरक्षण मिळण्याची शक्यता आहे. असं असताना काँग्रेसनं केवळ मतांवर डोळा ठेवून मुस्लिमांना ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचा घाट घातलाय. यावर कोणीही बोलत नाहीये, कारण सगळ्यांना मुस्लिम मतांची भीती वाटते. हे असंच चालत राहिलं तर देशातल्या सामाजिक रचनेला जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे. मुस्लिम समाजाचं आर्थिक मागासलेपण दूर करण्यासाठी केंद्र सरकारने अनेक योजना जाहीर केल्या आहेत. त्याची प्रभावी अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. तर मुस्लिम समाजाला त्याचा लाभ होऊ शकतो. या योजना प्रत्येक गरीब मुस्लिमापर्यंत पोहोचवण्याचे परिश्रम घेण्याऐवजी काँग्रेसच्या नेत्यांनी समाजाला खुश करण्यासाठी त्यांना सरसकट ओबीसी ठरवण्याचा अत्यंत धोकादायक कट रचलाय. काँग्रेसच्या या कुटील दावामुळे मराठा समाजाच्या आरक्षणालाही धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मराठा समाज आणि ओबीसी समाजाने आत्ताच जागा होण्याची गरज निर्माण झाली आहे. काँग्रेसच्या मनसुब्यांना गाडण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेणं गरजेचं झालंय. तुम्हाला अत्यंत जटिल मुद्द्यावरचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कमेंट करायला विसरू नका. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.